नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हा जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. जळगाव बाजार समिती जात लाल आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोल्ड आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर सात हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार सातशे ऐंशी, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दर सात हजार चारशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा आवक बारा क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक आठशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा आवक तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे सत्तर, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे सत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे चाळीस, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे पंचावन्न जास्त आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे सत्तेचाळीस रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक अकराशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल आवक सातशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक नव्वद क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे वीस, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे साठ आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार एकशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे बत्तीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात लाल आवक नऊ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे छत्तीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढीलप्रमाणे. कल्याण बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.
जळगाव बाजार समिती जात लाल कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोर्ड कमीत कमी दर सात हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर पाच हजार सातशे सत्तर, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे सत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर सात हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर सात हजार सातशे ऐंशी, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आव-, आवकचा विचार केला तर दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती सतरा हजार तीनशे चाळीस क्विंटल आणि आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे बावीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, म्हणजे इथे आवक पाच हजार तीनशे अठ्ठावन्न क्विंटलने वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा आठ हजार छप्पन्न रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे पाचशे चौवेचाळीस क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळतं.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.